शिवसेना ठाकरे गटाच्या सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसरातील कार्यालयात विविध पदाच्या नियुक्त्या जाहीर. शिवसेना ठाकरे गटाच्या सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसरात असलेल्या कार्यालयामध्ये विविध पदांच्या नियुक्त्या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजल्याच्या दरम्यान जाहीर करण्यात आल्या. बीड जिल्हा शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तालुका सचिवपदी बीड शहरातील निष्ठावंत शिवसैनिक नंदू येवले यांची व साक्षाळ पिंपरी येथील संदीप भानप यांची सहसचिवपदी निवड करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर, युवा सेनेचे युवा अधिकारी गजानन भैया कदम, उपजिल्हा प्रमुख राजूभाऊ महुवाले, तालुका प्रमुख गोरख सिंगन, युवा नेते नयूमभाई सय्यद, उपतालुका प्रमुख महादेव पारसकर, तालुका सचिव नंदू येवले, तालुका सचिव संदीप भानप, युवा नेते रमेश नवले, माजी सरपंच रामनारायण जाधव, स्वप्नील भानप, चंद्रकांत कोकाटे, सागर भानप, श्रीमंत लोखंडे, अविनाश खेत्रे, विनोद पवार, रोहन नलावडे, शुभम गलांडे, माऊली कोळेकर यांच्यासहित शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.